नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आहे संभव आणि मी आज आलेलो आहे महाराष्ट्र राज्यातील सोलापूर या जिल्ह्यातील अकलूज या ठिकाणी असलेल्या भुईकोट किल्ल्यावर. मित्रांनो, या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनपटावर आधारित असणारी शिवसृष्टी निर्माण करण्यात आली आहे. मित्रांनो, तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण ही शिवसृष्टी पाहणार आहोत, त्याबरोबरच या किल्ल्याची माहिती घेणार आहोत आणि हा किल्ला आतून पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आपण आजच्या या आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण आता किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आत आलेलो आहोत. मित्रांनो, किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आत आल्या आल्या आपल्याला संपूर्ण किल्ल्याच्या मध्यभागी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ असा एक पुतळा पाहण्यास मिळतो. अशा या माझ्या रयतेच्या राजाला मी सर्वप्रथम मानाचा मुजरा करून आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, तर आता आपण शिवसृष्टी पाहण्यास सुरुवात करूया. मित्रांनो, किल्ल्याच्या आत आल्यानंतर आपल्याला एक प्रशस्त असे गार्डन पाहण्यास मिळते. यानंतर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की भिंतीमध्ये काही चित्रांच्या द्वारा आपल्याला काही महत्त्वाचे प्रसंग दाखवण्यात आले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणापासून ते त्यांची संपूर्ण जीवनशैली या ठिकाणी आपल्याला वर्णन करून दाखवण्यात आली आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता त्यांचे बालपणीचे खेळ आपण पाहत आहे. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना शस्त्र चालवण्याचे प्रशिक्षण या ठिकाणी दिले जात आहे, हे देखील आपण पाहू शकतो. मित्रांनो, कोणत्याही गोष्टीचे प्रशिक्षण घेतल्याशिवाय आपण त्या गोष्टीमध्ये तरबेज होऊ शकत नाही, हे आपण या चित्रामध्ये पाहू शकतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात आपल्या रक्तापासून महादेवाला अभिषेक करून हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली होती, हे देखील आपण या चित्रातून पाहू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी कारंज्यांपासून बनवलेली रोषणाई देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्याबरोबरच आपल्याला किल्ल्याच्या मध्यभागी अतिशय प्रशस्त असे गार्डन देखील पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, आता आपण या ठिकाणी सुंदर असा देखावा पाहायला निघालो आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण ज्या मूर्त्या पाहू शकत आहे या मूर्त्या आपल्याला जिवंत असल्याचा भास होतो. मित्रांनो, आपण समोर जे चित्र पाहू शकता हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नामकरण सोहळ्याचे दृश्य आहे.
मित्रांनो, आता आपण जे चित्र पाहत आहात हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या लहानपणात काही न्यायनिवाडे केले होते त्यापैकी एक आहे. यामध्ये आपण पाहू शकतो की छत्रपती शिवाजी महाराज एका व्यक्तीला कठोर शिक्षा देत आहेत. मित्रांनो, यावरून आपल्या लक्षात येते की छत्रपती शिवाजी महाराज आपल्या बालपणापासूनच एक अतिशय कडक शिस्तीचे शासक होते. मित्रांनो, आता आपण जे दृश्य पाहत आहात हे छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणागड जिंकल्यानंतरचे आनंद उत्सवाचे दृश्य आहे. मित्रांनो, समोरील चित्रामध्ये आपण पाहू शकता की छत्रपती शिवाजी महाराज संत तुकाराम महाराजांचे कीर्तन ऐकतानाचे आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, पुढील चित्र खूपच भयानक आहे, कारण की मित्रांनो या चित्रामध्ये आपण पाहू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानासारख्या ताकदीने बलाढ्य असणाऱ्या व्यक्तीचा कोथळा बाहेर काढला, हे आपल्या सर्वांना शाळेत शिकवले गेले आहे. मित्रांनो, या चित्रामध्ये आपण पाहू शकतो की छत्रपती शिवाजी महाराज विशालगडावर पो पोचस्तवर बाजीप्रभू देशपांडेंनी पावनखिंड मोठ्या शर्तीने लढवली होती, याचे चित्र आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात आले आहे. मित्रांनो, या पुढील जे चित्र आपण पाहत आहोत हे चित्र छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रजांना शिक्षा दिलेल्याचे आहे. मित्रांनो, याच्यावरून आपल्याला समजते की छत्रपती शिवाजी महाराज सर्वांना समान न्याय द्यायचे. मित्रांनो, या पुढील जे चित्र आहे यात आपण पाहू शकतो की पुण्यामध्ये असणाऱ्या लाल महालामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे छाटली होती. मित्रांनो, स्वराज्याच्या निर्मितीसाठी पैशांची गरज होती, यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट करून खूप सारी संपत्ती जमवली. मित्रांनो, पुढील चित्रामध्ये आपण पाहू शकता की छत्रपती शिवाजी महाराजांनी सागरी सत्तेची देखील निर्मिती केली. मित्रांनो, शत्रू कोणत्याही बाजूने हल्ला करू शकतो याची कल्पना असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी सागरी सत्ता निर्माण केली होती. मित्रांनो, ज्यावेळी पुरंदर किल्ल्याला शत्रूने वेढा दिला होता त्यावेळी वीर मुरारबाजीने शर्तीने युद्ध केले होते, याचे दृश्य आपल्याला समोर पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, यानंतर आपण पुढील चित्र पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो की ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मुलाला म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना घेऊन औरंगजेबाच्या दरबारात गेले होते, याचे दृश्य आपल्याला पाहण्यास मिळत आहे.
मित्रांनो, यानंतर आपण जे दृश्य पाहू शकता हे दृश्य छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या कैदेतून आग्रा या ठिकाणाहून पळून जातानाचे आहे. आपण पाहू शकता की छत्रपती शिवाजी महाराज मिठाईच्या पेटाऱ्यांमधून औरंगजेबाच्या सुटकेतून फरार होताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आपण या चित्रामध्ये पाहू शकता की तानाजी मालुसरे छत्रपती शिवाजी महाराजांना सांगत आहे की आधी लगीन कोंढाण्याचे मग रायबाचे, हे दृश्य आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने काही गवळणी दूध घेऊन रायगडावर गेल्या होत्या. त्यापैकी एक हिरकणी नावाची गवळण होती. ती रायगडाचे दृश्य पाहून भारावून गेली होती आणि तिला हे लक्षातच राहिले नाही की गडाचे दरवाजे कधी बंद झाले आहेत आणि तिच्या लहान बाळाच्या आठवणीमुळे ती कासावीस झाली आणि गडाच्या मागच्या एका बुरुजाच्या कडावरनं खाली उतरली. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना तिचे हे धाडसी कृत्य समजले त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या बुरुंजाला हिरकणी बुरुज असे नाव दिले. तसेच हिरकणीला गडावर बोलवून तिचा सन्मान केला. मित्रांनो, या किल्ल्याला आपण एकदा नक्की भेट द्या, कारण की मित्रांनो, या किल्ल्यावर निर्माण केल्या गेलेल्या शिवसृष्टीला पाहत असताना आपल्याला या किल्ल्यावरून हलण्याचे मनच करत नाही. मित्रांनो मित्रांनो समोरील दृश्यामध्ये आपल्याला दिसत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्य राज्याभिषेक सोहळा. मित्रांनो, या राज्याभिषेक सोहळ्यामधील ज्या मूर्त्या उभ्या केल्या गेल्या आहेत या मूर्त्या पाहून आपल्याला असे वाटत आहे की अगदी खरोखरची हुबेहूब माणसं या ठिकाणी उभी केली आहेत. मित्रांनो, ज्या शिल्पकाराने या मूर्त्या बनवल्या आहेत त्या शिल्पकाराला माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज फक्त महाराष्ट्र किंवा भारतापुरते मर्यादित नसून आपल्या जगातील अनेक देशांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक बनवले जातात. त्याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्मित केलेले न्याय, त्याबरोबरच त्यांचे शासन देखील आतापर्यंत काही देशांमध्ये वापरले जाते. यावरून आपल्या राज्याची कीर्ती किती महान आहे हे आपल्या लक्षात येते. मित्रांनो, आता संपूर्ण किल्ला फिरून झाल्यानंतर आपण किल्ल्याच्या मधोमध असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याकडे निघालो आहोत. मित्रांनो, माझ्यासोबत हा जा हा जो छोटा मुलगा चालताना आपल्याला दिसत आहे हा माझा छोटा भाऊ आहे. तो देखील माझ्यासोबत संपूर्ण शिवसृष्टी किल्ला प बघत आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता आपण वरती निघालो आहोत.
तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी आलो तर आपल्याला या ठिकाणी काही मावळे, त्याबरोबरच तोफगोळे आणि एक या ठिकाणी दगडी वाट देखील पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणाहून आता मी काही पायऱ्या चालत वरती आल्यानंतर थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ पोचलो आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणचे दृश्य पाहू शकता. मित्रांनो, या ठिकाणी आता मी वरती आल्यानंतर सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा करून त्यांचे दर्शन घेतले. मित्रांनो, कारण की छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आपला महाराष्ट्र आणि ही भूमी सुखरूप राहिली, यामुळे मी छत्रपती शिवाजी महाराजांना दैवा समान मानतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, तर या ठिकाणी आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण संपूर्ण शिवसृष्टी किल्ला फिरून आलेलो आहे आणि आपण हा शिवसृष्टी किल्ल्याचा वरून नजारा पाहत आहोत. मित्रांनो, शिवसृष्टी किल्ला किल्ला हा नीरा नदीच्या काठावर आहे. मित्रांनो, आपण वरनं पाहू शकता की शिवसृष्टी किल्ल्याच्या परिसरात आपल्याला अतिशय हिरवळ पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, नुकताच पाऊस झाला आहे, यामुळे नीरा नदीचे पात्र देखील भरून वाहत आहे. त्याबरोबरच किल्ल्याच्या बाजूला हिरवळ आहे, हे पाहून आपले मन प्रसन्न होते. मित्रांनो, किल्ल्याच्या परिसरात आपल्याला एक वस्तू संग्रहालय देखील पाहण्यास मिळते. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आता ते वस्तू संग्रहालय पाहण्यास जाणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, आपण या ठिकाणचे वस्तू संग्रहालय पाहायला जाऊया. तर मित्रांनो, आता आपण वस्तू संग्रहालय वस्तू संग्रहालयाकडे वळलो आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी जे आपण समोर पाहत आहात हे वस्तू संग्रहालय आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला वस्तू संग्रहालयाचे प्रवेशद्वार पाहण्यास मिळते. मित्रांनो, या वस्तू संग्रहालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेले काही महत्त्वाचे किल्ले देखील आपल्याला पाहण्यास मिळतात. तर चला तर मग मित्रांनो, आपण हे किल्ले पाहूया. मित्रांनो, वस्तू संग्रहालयाच्या आत प्रवेश करताच आपल्याला किल्ले रायगड पाहण्यास मिळतो. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी किल्ले रायगडची अतिशय सुंदर आणि सुबक अशी प्रतिकृती या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे.
मित्रांनो, तर आपण आपल्या दुसऱ्या किल्ल्याकडे वळूयाल. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दुसरा किल्ला म्हणजे किल्ले राजगड पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, किल्ले राजगडची देखील आपल्याला या ठिकाणी अतिशय सुंदर आणि सुबक प्रतिकृती पाहण्यास मिळत आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या तिसऱ्या किल्ल्याकडे वळत आहोत. मित्रांनो, हा आहे किल्ले विजयदुर्ग. मित्रांनो, किल्ले विजयदुर्ग हा एक जलदुर्ग किल्ला आहे. आपण या ठिकाणी याची देखील प्रतिकृती पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण आपल्या चौथ्या किल्ल्याकडे वळूयाल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला चौथा किल्ला म्हणजे किल्ले सिंधुदुर्ग पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, हा देखील एक जल जलदुर्ग किल्ला असून खूप मोठा किल्ला आहे. मित्रांनो, तर आता आपण पाचव्या किल्ल्याकडे वळत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आपला पाचवा किल्ला म्हणजे किल्ले शिवनेरी पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, किल्ले शिवनेरी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मठिकाण. या किल्ल्याची देखील आपण या ठिकाणी अतिशय सुंदर आणि सुबक अशी प्रतिकृती पाहिली. तर मित्रांनो, आता आपण आपल्या सहाव्या किल्ल्याकडे वळत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सहावा किल्ला म्हणजे किल्ले सिंहगड पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, किल्ले सिंहगड म्हणजे किल्ले कोंढाणा. मित्रांनो, या ठिकाणी सुभेदार तानाजी मालुसरे यांनी आपली वीरगती दाखवली आणि किल्ले कोंढाणा जिंकून घेतला आणि स्वतःचे प्राण घालवले. यामुळे याला गड आला पण सिंह गेला, यामुळे याला सिंहगड असे म्हटले जाते. मित्रांनो, तर या ठिकाणी आपण आपला सहावा सातवा किल्ला म्हणजे किल्ले प्रतापगड पाहत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला किल्ले प्रतापगडची देखील अतिशय सुंदर अशी प्रतिकृती पाहण्यास मिळाली. तर मित्रांनो, हा आहे आपला शेवटचा किल्ला किल्ले देवगिरी. मित्रांनो, आपल्याला जर हे शिवसृष्टी आवडली असेल तर आपण या ठिकाणी एकदा नक्की भेट द्या आणि या ठिकाणी असलेल्या अतिशय सुंदर मूर्त्या त्याबरोबरच वस्तू संग्रहालय व्यवस्थितपणे पहा. मित्रांनो, तर भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.